विकसित भारत संकल्प यात्रा आज नाशिकच्या उपनगर परिसरातील आम्रपाली विभागात दाखल झाली. यावेळी नागरिकांना केंद्र शासनाच्या पीएम स्वनिधी योजना, उज्ज्वला गॅस योजना, आयुष्मान भारत कार्ड आदी विविध सतरा योजनांची माहिती देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यात्रेच्या ठिकाणी नाशिक मनपाचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांच्या हस्ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं.
ही परिस्थिती खूप गंभीर असल्यामुळे मला कर्ज काढावं लागले आणि मी भाजीपाल्याचा व्यवसाय करते आणि मला कोरोना काळामध्ये जी नरेंद्र मोदींनी जी सवलत दिली त्याचा मला लाभ झालेला आहे, म्हणून मी दहा हजाराचं लोन काढलेलं आहे, तर ते मी नील केलं.
मला इकडे आयुष्मान भारत कार्ड काढून भेटते असं मी कळताच मी आलो इकडे उपनगरला. मला अवघ्या पाच मिनिटात आयुष्मान भारत कार्ड माझं काढून भेटलं. त्याबद्दल मी मोदी सरकारचे, केंद्र सरकारचे आभार मानतो.